विविध प्रकारे आर्थिक फसवणुकीचे प्रकार नेहमीच समोर येत असतात, परंतु गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यातील आरोपीने वेगळीच शक्कल लढवून फिर्याददाराकडून लाखो रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार गंगापूर पोलिसांनी उघडकीस आणलाय. तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनुसार फिर्यादी सुभाष सुरेश चौले, राहणार आनंदवली, गंगापूर स्टॉप, नाशिक यांच्या फिर्यादीवरून आरोपी सुशील भालचंद्र पाटील, राहणार उलसेन अपार्टमेंट, पंचवटी, नाशिक यांच्याविरुद्ध आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपिताने फिर्यादी यास व इतर काही जणांना माजी मंत्र्यांसोबत व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत जवळची ओळख असून व त्यांच्यासोबत असलेले फोटो दाखवून फिर्यादीकडून टप्प्याटप्प्याने चक्क ऐंशी लाख रुपये उकळून आर्थिक फसवणूक केली. सदर आरोपींवर यापूर्वीही धुळे, चाळीसगाव, देवळाली कॅम्प या ठिकाणी आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. तसेच या आरोपीच्या तपासात अजून काही मोठ्या गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने या आर्थिक फसवणुकीसंदर्भात पोलिसांनी सखोल चौकशी करून या आरोपींवर कोणाचा वरदहस्त आहे त्याचा शोध घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या सूचनेनुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मोतीलाल पाटील व त्यांची टीम करत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
गंगापूर पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी श्री तक्रारदार श्री सुभाष सुरेश चौले, राहणार आनंदवली, गंगापूर स्टॉप, नाशिक यांच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाणे दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी भादवी कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर प्रमाणे इसमनामे सुश सुशील भालचंद्र पाटील, राहणार लोचन अपार्टमेंट, पंचवटी, नाशिक याच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपिताने फिर्यादी तसेच इतर दोन लोकांची माजी मंत्र्यांसोबत ओळख आहे, तसेच शासकीय अधिकाऱ्यांसोबत एक चांगल्या प्रमाणात ओळख आहे असे सांगून त्यांच्याकडून वेळोवेळी टप्प्याटप्प्याने ऐंशी लाख रुपये घेऊन फसवणूक केलेली आहे. या प्रकारचा गुन्हा यापूर्वी सुशील पाटील याच्यावर चाळीसगाव पोलीस स्टेशन तसेच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन या अशा प्रकारचा फसवणुकीचा गुन्हा सुशील भालचंद्र पाटील याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस उपायुक्त सो परिमंडळी श्री किरण कुमार चव्हाण सर यांच्या मार्गदर्शना सूचनेप्रमाणे तसेच माननीय तृप्ती सोने मॅडम, गंगापूर पोलीस ठाणे यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही करत आहोत. सदर गुन्ह्यात आम्ही नागरिकांना असे आवाहन करतो की आपणा आपली अशी फसवणूक झाली असल्यास गंगापूर पोलीस ठाणे येथे तात्काळ संपर्क साधावा.